नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी AMIR DANGE, बैलगाडी शर्यत प्रेमी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे सगळ्यांनी जेवढी बैलगाडी प्रेमी आहेत, जी नवीन मुलं आहेत मुलं आहेत ती त्यांनी यूट्यूब चॅनल उघडला आहे. तर मित्रांनो, तुम्ही एक चुकी करता. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण ऐका आणि मग तुम्हाला कळेल यूट्यूब चॅनल काय आहे आणि नक्की कसं पैसे कमवायचं आणि आपलं मॉनिटाईज कसं होतं, आपल्याला किती उशीर लागतो, हे नक्की मित्रांनो मला सगळं सांगणार आहे. मित्रांनो मित्रांनो नीट ऐका, मग तुम्हाला कळेल नक्की बाबा यूट्यूब चॅनल काय आहे नक्की आणि कुठं आपण चुकतो हे मित्रांनो मला एकदम थोडक्यात सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही चॅनल उघडताना यूट्यूब टाका सुरुवात करता, तुम्ही कॉपीराईट करता. कॉपीराईट म्हणजे काय, तुम्ही लाईव्ह स्क्रीन करता किंवा सगळ्यांची जी बैलगाडी लाईव्ह असते त्यांचं लाईव्ह स्क्रीन करता, कट करा, तुम्ही टाकता. तर मित्रांनो, त्याच्यानं काय होतं माहिती आहे का, तुम्हाला अगोदर काही प्रॉब्लेम येत नाही. तुमचं एक हजार सबस्क्राईब आणि चार हजार वॉच टाईमला काही प्रॉब्लेम येत नाही मित्रांनो. तुम्हाला प्रॉब्लेम कधी येतो मित्रांनो, कधी तर एखाद्या कळालं बाबा ह्यानं आपली व्हिडिओ टाकल्या की ते तुमच्या नावाने कंप्लीट करतो. कंप्लीट केल्यावर तुम्हाला पहिली वॉर्निंग येते मेलला, का तर कॉपीराईट म्हटलं ती डायरेक्ट कंपनी व्हिडिओ तुमची डिलीट मारते. मेल तो दुसरी वॉर्निंग येते आणि डायरेक्ट तिसऱ्या वॉर्निंगला तुमचा चॅनल डिलीट करून टाकते मित्रांनो. तर मित्रांनो, मेन म्हणजे कसा, तुम्ही जर तुम्हाला एक हजार सबस्क्राईब आणि कधीच असं काय नसतं, त्याला वेळ टायमिंग काय नसतं, तीनशे पासष्ट दिवस म्हणतात ती सगळी अफवा आहे. तुम्ही कधी बी एक हजार सबस्क्राईब कंप्लीट करा आणि चार हजार वॉच टाईम पूर्ण करा. तर मित्रांनो, त्याला काय असतं माहिती आहे का, तुम्हाला नवीन कळत जी कळत नाही बाबा काय करा, तुम्हाला सगळं डिटेली कोणाला विचारायची गरज नाही मित्रांनो. ऑप्शननुसार करतात, ॲड ॲड्स ॲड्स आणि अकाउंट बिकाउंट सगळं तुम्हाला अति पद्धतशीर यूट्यूब चॅनल तुम्हाला सगळ्या सोपे तुम्हाला सगळं देतात. फक्त मित्रांनो मित्रांनो एक चुकी करायची नाही, कोणाचं कॉपीराईट करायचं नाही. तुम्हाला त्रास होऊन देईल, तुम्ही उन्हात बसा, लाईव्ह या, जेवढं तुम्ही लाईव्हवर इच्छिला तेवढं तुमचं सबस्क्राईब वाढणार आहेत. जेवढं तुम्ही लाईव्हवर इच्छिला, तुमचा मोबाईल असेल किंवा कॅमेरा असेल, जेवढं तुम्ही लाईव्हवर इच्छिला तेवढं तुमचं सबस्क्राईब वाढणार आहे, व्ह्यूज वाढणार आहे मित्रांनो. आणि लवकरात लवकर मित्रांनो, कसं असतं लाईव्हचं जी व्ह्यूज असतात, जी वॉच टाईम असतात ते तुमचं वाढत नाहीत. जेव्हा तुम्ही लाईव्ह बंद करणार, जेवढं तेव्हा व्ह्यूज वाढते म्हणजे टास्क कंप्लीट वाढत आहे तेवढं तुमचं वॉच टाईमला कंप्लीट आहे. आणि मी शॉर्ट व्हिडिओचं वॉच टाईम धरत नाही. जेवढं तुम्ही आडवा कॅमेरा करून जेवढं तुम्ही व्हिडिओ टाकशीला, जेवढं व्हिडिओ तुम्ही टाकशीला का नाही, तेवढं तुमचं वॉच टाईम धरलं जातं. असं काय नसतंय जे म्हणजे तीनशे पासष्ट एका वर्षात तुम्हाला कंप्लीट केलं, असं काही नसतं मित्रांनो. तुमचं दवा दवान होऊन देईल. आणि मित्रांनो, जेवढं तुमचं सबस्क्राईब वाढतील जेवढं तुम्हाला यूज वाढतील. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कसं कॉपीराईट करायचं नाही, कॉपीराईट कुणाचंच घ्यायचं नाही. का तुम्हाला आता ही नवीनची पोरं काय करतात, कोण कामावून करतं, लाईव्ह करतं, लाईव्ह स्क्रीन करतं, कट करतं आणि टाकतं. आता त्यांना लगेच कळतं का काय कायचं बघा, सगळ्यांचं सिम्बॉल आहेत.
कुणाचंच टाकू नका. का तर मी मी सांगतो म्हणजे कसं लय जणांची कमेंट आलेली, DANGE एक्सप्रेस एक टाका तुम्ही, आता नवीन चॅनल उघडलं आहे. का तर मित्रांनो मी तर एवढी मेहनत घेतली, माझं चॅनल बी असं झालं, एक हजार सबस्क्राईब पूर्ण केलं, मी बड्डे बिड्डे साजरा केला आणि माझं चॅनल हॅक झालं. तेव्हापासून कळालं मित्रांनो कोणाची कॉपीराईट करायची नाही. मित्रांनो माझा आत्ता पस्तीस के सबस्क्राईबर, मी उन्हातानाचं असल्या उन्हात उन्हात मी सबस्क्राईब लाईव्ह वाचो. मला सगळ्यांनी प्रेम दिलं. मी बकासूरचा फॅन आहे, मथुरचा फॅन आहे, सगळ्या बैलांचा मी फॅन आहे मित्रांनो. सगळ्यांचे व्हिडिओ टाकत असतो मी, पण लाईव्ह स्क्रीन नाही. लाईव्ह स्क्रीन तुम्हाला ना व्हिडिओ टाका तुम्ही, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. जेवढं तुम्ही काम करशील तेवढं तुम्हाला पेमेंट भेटणार आहे. पण मित्रांनो कसं कोणा वेळ असतो, पण तुमचं जेवढं तुम्ही व्हिडिओ करायचा थांबला, टाकायचा थांबला की तुम्हाला व्ह्यूज येत नाही. तर थंबनेल पिमनेल नाव बिव व्यवस्थित टाकलं पाहिजे मित्रांनो. मित्रांनो मला व्हिडिओ कसा वाटला ह्याच्यानंतर मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ सगळे सांगणार, तुम्हाला प्रोसेस सांगणार आहे की आपल्या चॅनलला नक्की मित्रांनो या एक सबस्क्राईब, बेल आयकॉन बटन आणि कमेंट करा. तुम्हाला कुठं तुम्ही कुठं चुकताय, तुम्हाला कुठलं अवघड आहे तर मला नुसतं कमेंट करा, मी तुझ्या व्हिडिओ आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर देऊन तुम्हाला दाखवून मी तुम्हाला पद्धतशीर सांगेन मित्रांनो. मित्रांनो धन्यवाद.